नमस्कार. अण्णाभाऊ कर्णिक यांनी मुद्दामून मीटिंग बोलावलेली असते. अक्षय आणि आरोही बाहेर उभे असतात. अण्णाभाऊ कर्णिक हे मोठ्याने बोलत असतात, आजपर्यंत साई सर आणि तुमच्या रमा मॅडम यांनी एकत्र ही कंपनी मोठी केली. खरं तर आता ते पुढे एकत्र आयुष्य घालवण्याचा निय खरोखर निर्णय घेत आहेत आणि तसं त्यांनी ठरवलेलं आहे. ते दोघं आता लग्न करणार आहेत हे ऐकताच अक्षय खूपच घाबरतो. तो स्वतःशीच म्हणतो, माझी रमा या साईशी लग्न करणार आहे, काय झालंय काय रमाला? आणि अक्षय घरी आलेला असतो. अक्षय खूपच हायपर झालेला असतो. त्यावेळेला इरावती अक्षयला म्हणते, अक्षय अक्षय अरे शांत हो, तू एवढा हायपर कशाला होतोस? अक्षय काय झालं? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, काही माहिती नाही, अशी अचानक धाप लागले, काहीच कळत नाही, काय होतंय तेच कळत नाहीये. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय तू शांत हो आणि जरा आराम कर, तुला खरोखर बरं वाटेल. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या आत्या का कुणास ठाऊक, पण मला काहीच कळत नाही. तेवढ्यात इरावती स्वतःशीच बोलते, ह्या रमाला अक्षयच्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी मला त्या मुलीला अक्षयच्या आयुष्यात आणावंच लागेल. आणि तेवढ्यात एका मुलीची एंट्री झालेली सुद्धा दिसते. अक्षय खूपच अस्वस्थ असतो. इकडे इरावती त्या मुलीला भेटलेली असते आणि त्या मुलीला म्हणत असते, हे बघ, लवकरात लवकर अक्षयच्या आयुष्यात यायचं, त्याच्यावरती भरभरून प्रेम करायचं, मी सांगते तोपर्यंत, कळतंय का? नंतर मात्र त्याला सोडायचं. इकडे रमा साईला म्हणत असते, साई बाबांनी हे सर्व काय केलं? तेवढ्यात मात्र तिथे अण्णाभाऊ आलेले असतात. तेव्हा लगेच रमा थेट अण्णाभाऊंना विचारते, बाबा हे सर्व काय चालू आहे? तुम्हाला मीटिंगमध्ये सर्वांना सगळं काही सांगायची गरजच काय होती? बाबा तुम्ही चुकलात असं नाही का वाटत? तुम्ही हे सर्व का केलं बाबा? बाबा तुम्हाला तर माहितीच आहे ना, मला हे सर्व मान्य नाही. मी खरं सांगायचं तर तुमच्या शब्दाखातर लग्नाला तयार झाली आहे. तेव्हा लगेच साई म्हणतो, एक एक मिनिट रमा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाही आहे तर? तेव्हा रमा बोलते, साई याचा तुम्हाला वाईट वाटून घेण्यात काहीच अर्थ नाही, कारण खरं सांगायचं तर तुम्हाला स्वतःलाच माहिती आहे ही रमा फक्त आणि फक्त अक्षयची आहे आणि कायम अक्षयचीच राहणार. साई तुम्ही असा विचार का करताय? साई तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, मी कधीही कोणाच्याही बाबतीत कोणताही निर्णय घेतलाय का? बाबा तुम्ही असं केलं, तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? तुम्हाला माहिती तरी आहे का त्यांना ऐकून किती वाईट वाटलं असेल?
तेव्हा लगेच साई म्हणतो, एक एक मिनिट रमा, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? कोणाला ऐकून वाईट वाटलं असेल? रमा, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला. मला खरंच रमा तुमची काळजी वाटते. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय, अक्षयबद्दल बोलते मी. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, पण त्याच्याबद्दल बोलायची आता गरज काय? तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला रमा बोलते, मी जे काही बोलते ना ते खरं खरं बोलतेय. तुम्हाला आता वाटत असेल की मी जे काही बोलते ते खोटं बोलते, तर तसं नाहीये बाबा. बाबा तुम्ही चुकताय. बाबा प्लीज तुम्ही विचार करा, ही रमा कधीच खोटं बोलत नाही. बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा या या शाळेमध्ये जे शेफ म्हणून लागलेत ना कामाला, ते दुसरे तिसरे कोणी नसून देवधर जे आहेत ते माझे अक्षयच आहेत. आणि खरं सांगायचं तर मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आजपर्यंत मी फक्त आणि फक्त त्यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतलाय आणि मी माझ्या अक्षयला सोडून नाही राहू शकत. तेव्हा लगेच अण्णाभाऊ बोलतात, म्हणजे म्हणजे तुला अजूनही त्याच्यासोबत राहायचंय, त्याच्यासोबत आयुष्य घालवायचंय? अगं ज्याचा तुझ्यावरती विश्वास नाही त्याच्यासोबत? तेव्हा लगेच रमा बोलते, हो बाबा, मला अक्षयसोबतच संसार करायचा आहे, कारण मला माझ्या मुलीसोबत राहायचं आहे. माझ्या मुलीला माझी गरज आहे आणि प्लीज मला माझ्या मुलीजवळ जाऊ देत. साई तुम्ही मला समजून घ्या. साई प्लीज, मी तुमच्यावरती प्रेम नाही करत, माझं कधीच तुमच्यावरती प्रेम नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा अहो तुम्हाला मला हे सांगायची गरजच नाही. सात वर्ष झाली पण तुम्ही कधीच माझ्याशी त्या नजरेने बोलला नाहीत, त्यामुळे मला कळतं की तुमचं माझ्यावरती प्रेम नाही ते. प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. रमा तुम्हाला अक्षयजवळ परत जायचं आहे ना, तुम्ही हमखास जा, माझं काहीही म्हणणं नाही रमा. तेव्हा मात्र रमा बोलते, साई मला कळतंय तुम्हाला मी पुन्हा एकदा दुखावते, पण प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू का रमा, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. खरं सांगायचं तर रमा, मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे प्रेम मी केलं हो तुमच्यावरती, पण तुम्हाला मी माझ्यावरती प्रेम करायला भाग पाडू शकत नाही ना. तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, रमा तुला साईशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी बाबा, पण मी साईशी लग्न करू शकत नाही, कारण माझं फक्त आणि फक्त प्रेम माझ्या अक्षयवरतीच आहे आणि त्यांच्यासोबतच मला सुखाचा संसार करायचा आहे. हे ऐकताच अण्णाभाऊ कर्णिक यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि ते ति रमा तिथून निघून गेलेली असते.
तेव्हा साई अण्णाभाऊ कर्णिक यांना बोलतात, हे बघा सर, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. खरं सांगायचं तर रमाचं अक्षयवरती मनापासून प्रेम आहे हे मला सुद्धा माहिती आहे. तरीसुद्धा मी तिच्यावरती प्रेम करत राहिलो. खरं सांगायचं तर रमाच्या मनात अक्षयची जागा कोणीही घेऊ शकत नाही. तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक साईच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, साई खरं सांगू का, मला कमाल वाटते की तू असा विचार कसा काय करू शकतोस? जिच्यावरती तू मनापासून प्रेम करतोस तिला दुसऱ्याशी परत जाताना बघू कसा काय शकतोस? तिच्या मनात अजूनसुद्धा तिच्या नवऱ्याबद्दल प्रेमाची जाणीव आहे हे तुला ऐकताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच साई बोलतो, कारण त्या फक्त आणि फक्त माझ्या मैत्रीण आहेत. खरं सांगायचं तर मी माझी मर्यादा सोडली असेल पण त्यांनी मात्र त्यांची मर्यादा नाही सोडली. त्या कायम माझ्याशी मैत्रिणीसारखंच वागत आल्यात आणि कायम तसंच वागणार आहेत. त्यामुळे मला या विषयावर नाही बोलायचं. आणि खरं सांगू का, प्रेमात त्यागसुद्धा असतो सर, आणि तो त्याग करायला मी तयार आहे रमाच्या सुखांसाठी. रमाला जर का अक्षयजवळ जाऊन त्यांचं सुख परत मिळणार असेल तर मला त्यांना अडवायचं नाही. हे ऐकून सर मोठ्याने बोलतात, खरंच I am proud of you Sai, खरंच मला तुझं कौतुक वाटतं. खरं तर रमावरती एवढं प्रेम असून सुद्धा तू तिच्या नवऱ्याबरोबर तिला पुन्हा एकदा पाठवायला तयार झालास हेच खूप आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, मी कोण पाठवणारा त्यांना, त्यांचं प्रेम आहे अक्षयवरती आणि त्यांच्या प्रेमाजवळ जाण्यापासून मी त्यांना अडवू शकत नाही. तेव्हा मात्र साईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा अण्णाभाऊ कर्णिक म्हणतात, साई तू रमासमोर कितीही लपव तरीसुद्धा तुझ्या डोळ्यातलं पाणी माझ्यासमोर लपत नाही. आणि साई हमसाहमसी रडत असतो. तेव्हा मात्र कर्णिक सर त्याला जवळ घेतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई रमा अक्षयला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.